नमस्कार मैत्रिणींनो, संगीता किचन रे रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी स्वागत आहे. पहा, इथं मी एक डबा घेतला आहे आणि डब्याला अगदी तेल लावलं आहे बघा. हे संपूर्ण तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे डब्याला. आणि इथं मी घेतल्यात पहा सहा अंडी. आता ही सहा अंडी आपल्याला कशी बनवायची रेसिपी पहा बरं. आता ही सहाही अंडी मी डब्यात फोडून घेणार आहे बरं का मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा, सहाही अंडी फोडून घेतलेली आहेत डब्यामध्ये. आणि इथं टाकणार आहे अर्धा कांदा चिरून त्याच्यात. हे बघा, अगदी बारीक कट करून घेतला आहे आणि तो संपूर्ण चिरला आहे. तर चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे मैत्रिणींनो, मीठ काही जास्त टाकायचं नाही आहे. आणि पूर्ण अंडं मिक्स करून घ्यायचं बघा अशा पद्धतीने, चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं फेटसान तेवढंच आपल्यासाठी खूप चांगलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे अंडं फेटून घेणार आहे. आणि कसं आहे मैत्रिणींनो, आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या अंड्याच्या रेसिपी बघतो, करतो, पण ही रेसिपी खरंच खूप खास आहे आणि खरंच खूप छान आहे. अगदी त्याच्यात कोथिंबीर बी टाकली पावरनं छानपैकी. आणि आता वटाण्यात म्हणतात ना, वटाण्यात आपल्याला वतायचे अंडं, पण वटाण्यात अंडं कधी वतलेलं पाहिलं का हो तुम्ही? मग पाहा तर खरं पुढं. अगदीच खास रेसिपी आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. इथं एक वाटी वाटाणा घेतलेला आहे मी आणि इथं आता कढईत पाणी ठेवलं आहे बघा. पाण्याला अगदी छान उकळी यायला लागलेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. पाणी थोडं जास्त झालं आहे पण थोडं कमी करणार आहे आता. पहा, आता याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे गोटा आणि परत त्याच्यावर आहे ना झाकण बी ठेवायचं आहे बघा. असा गोटा ठेवणार आणि झाकण, म्हणजे आपलं झाकण व वाफ, झाकणही नाही हलणार आणि वाफही नाही जाणार बघा अशा पद्धतीने. दहा पंधरा मिनटं ठेवलेलं आहे, पाहूया आता आपण. दहा पंधरा मिनटांनी चेक करायचे झालं आहे का काय आपलं. अगदी छान असं फुगलं आहे बघा अंडं, मस्त झालं आहे, निबार झालं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे काढून आपण साईडला ठेवूया मैत्रिणींनो. त्याच्यानंतर कढईत टाकूया तेल. आता घ्यायचं आहे आपल्याला वाटण परतून बरं का. इथं मोठा एक कांदा घेतलेला आहे, उभा कट करून घेतला आहे. अगदी चांगल्या पद्धतीने कट करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. अगदी छान परतत आलेला आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे सुकं खोबरं. पहा, इथं मी सुकं खोबरं बी टाकलं आहे मैत्रिणींनो. सुकं खोबरं अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त आहे बघा.
त्याच्यानंतर टाकणार आहे मी परत टाकणार आहे हे बघा थोडीशी हरभऱ्याची डाळ, जास्तही नाही, थोडीशी टाकलेली आहे. आणि तुमच्याकडे जर भाजकी डाळ असेल तर ती टाकू शका टाकू शकता, नसली तर अशी टाकली तरी काय प्रॉब्लेम नाही. इथं अख्खा एक टॅमॅटो हा सुद्धा मी तेलात टाकून दिला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी छान पद्धतीने हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे बरं का. वाटण अगदी चांगल्या पद्धतीने टॅमॅटो अगदी सॉफ्ट झाला पाहिजे असं परतायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लसूणही टाकायचा आहे, तोही परतून घ्यायचा आहे. मैत्रिणी इथं धने मी टाकणार आहे, पण धने याच्यात नाही टाकणार, मी नंतर वाटणातच टाकणार आहे बघा. आता इथं टाकले कोथिंबीर, कोथिंबीर बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची आपल्याला मस्त. आणि वाटण तर आपलं झालेलंच आहे, आता वाटण आपण काढून घेऊया हो का. मस्त हा डबा पालथा करून घेतलेला आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने निघाले. चला आता याचे मस्त असे पनीरसारखे आपण तुकडे करून घेऊया बघा. आणि तुकडे बी अगदी सहज होणार आहे हा मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आता इथं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे तुकडे पनीरचे म्हणतात ना याच्यात टाकून घ्यायच्यात, मस्त अगदी फ्राय करायच्यात पनीरसारखेच आपल्याला, पाहू शकता. आणि रंग बी खूप छान येतो आणि मस्त परततात ते. आणि अगदीच मस्त अशी चविष्ट अशी भाजी होती मैत्रिणींनो. कधी तुम्ही केली का नाही सांगता येत नाही, पण खरंच खूप छान भाजी आणि अगदीच नवीनच भाजी आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीने एकदा नक्की भाजी करून पहा. हे बघा वरून कोथिंबीर टाकल्यामुळं आणि रंग बी अगदी छान दिसतोय. आता हे संपूर्ण तुकडे मी अगदीच मस्तपैकी असे फ्राय करून घेणार आहे. हे बघा मस्त असे फ्राय झाले आहेत, रंग बी छान आला आहे त्याला. आता हे काढून घेऊया आपण, मस्त झालेलं आहे, कलर बी छान अगदी ब्राऊन आलेला आहे. मस्तपैकी हे पनीरचे तुकडे आपण काढून घेऊया पहा. कधीतरी वेगळी भाजी म्हणल्यावर अगदी छान लागते आणि खरंच खूप छान भाजी होती याची, अगदी अप्रतिम. आणि संपूर्ण म्हणतात ना याची चव अशी अशी कालवणात आपल्या रश्श्यामध्ये मिसळून जाती. आता हे राहिलेले सुद्धा मी परतून घेते बघा मस्तपैकी. त्याच्यानंतर तो वाटाणासुद्धा टाकून देणार आहे पहा. पण वाटाणा मी त्याच्यातच ठेवणार आहे, फक्त तुकडे तुकडे आपले काढून घेणार आहे बरं का साईडला मैत्रिणी पहा.
छान पद्धतीने. हे बघा काय सुंदर दिसतंय, रंग बी खूप छान दिसतोय मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आणि अगदीच वाटाणे बी छान परततात. आता हे संपूर्ण तुकडे मी असे काढून घेणार आहे. हे तुकडे संपूर्ण काढून घेतले. तर आता जिरी मोहरी टाकूया. जिरी मोहरी टाकली की त्याच्यानंतर आपल्याला घरातले बेसिक मसाले हे टाकून द्यायचे. बेडगी मिरची पावडर, मटन मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला, काही घरचा मसाला असे मी मसाले टाकणार आहे व हळद. हे बघा अशा पद्धतीने सगळे मसाले टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा आता हा कांदा लसूण मसाला आहे, हा सुद्धा मी टाकते. दीड चमचा टाकलेला आहे, कारण की आपल्याला अगदीच सात आठ माणसं खातील एवढी भाजी ही आज बनवायची आहे. पहा बरं. आता हे द्यायचे वाटण टाकून. वाटण बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे बरं का. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण मैत्रिणींनो परतायचे. त्याच्यात पाणी टाकून झाकण ठेवून ते वाटण शिजायला ठेवायचे. वाटण बी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे. बघा अजूनही ओलसरपणा आहे त्याच्यात, पण आता अगदीच चांगलं हे करणार आहे मी. बघा खालवर एकदा करणार आहे आणि पुन्हा हे बघा अशा पद्धतीने ते अगदी पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचे वाटण. एक मिनिटांनी पुन्हा पाहिलं तेव्हा अगदी छान तेल सुटलेलं आहे मैत्रिणी, पाहू शकता. रंग बी छान दिसतोय आपल्या वाटणाचा. आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते मी इथं. मीठ हे बेतानीच टाका, जास्त टाकू नका मैत्रिणी. आणि व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण खरंच खूप छान व्हिडिओ आहे मैत्रिणी, पहा नक्कीच. आणि कुणी नवीन असेल त्यांनी पटकन एक लाईक एक सबस्क्राईब करा. पहा काय छान रंग आला. आता आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं आपल्याला पाणी ओतून घ्यायचं याच्यात. अगदी कढई भरून मी ही भाजी करणार आहे. पहा खळखळून पाण्याला आता ह्या रश्श्याला उकळी आलेली आहे आपल्या. आता हे तुकडे आपण याच्यात सोडून देऊया सगळे. पहा एवढा छान रंग येतो, कलर येतो, एवढी छान भाजी दिसते तुम्हाला नंतर दिसेनच मैत्रिणी. अगदी पाच एक मिनटं उकळून देऊ आपण आणि बघूया भाजी. पहा बरं अगदी सुंदर रंग आलाय. वरून आता कोथिंबीर टाकते मैत्रिणी. पहा किती सुंदर दिसते भाजी. मैत्रिणी भाजी जर आवडली असेल तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.